कवी प्रवि शो यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तिरुमला, जय बालाजी, गोविंदा. मित्रांनो, आजकाल हा गाजत असलेला विषय तिरुपतीच्या लाडूमध्ये जे काही अनवॉन्टेड पदार्थ मिक्स केले जातात त्याच्यावरून हाहाकार माजलाय आणि माजणारच. शेवटी हा हिंदूंच्या आस्थेचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आस्था या शब्दाला काही किंमत आहे की नाही? वर्षाला बाराशे कोटी असा टर्नओव्हर असलेलं हे मंदिर आणि जगमोहन रेड्डी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या मंदिराच्या व्यवस्थापनामध्ये झालेले बदल, हा गेल्या चार पाच वर्षाचा जर इतिहास बघितला तर आपल्या नक्कीच लक्षात येईल की या राजकारण्यांना ही मंदिरं का बरं प्यारी आहेत. हिंदू धर्म त्याविषयी यांना एवढं प्रेम नाही आहे. आज तमिळनाडूमध्ये स्टॅलिन कुटुंबीय मंदिरांमधलं सोनं नाणं आणि त्याच्यातनं येणारं उत्पन्न ह्याच्यावरती डोळा ठेवून अनेक राजकारणी सध्या या राजकारणात वावरत आहेत. आता लक्षात घ्या तुम्ही की वर्षानुवर्ष हा तिरुपतीच्या लाडूचा प्रसाद, आता मी तर अजून गेलो नाहीये, जय बालाजी हे आम्ही घरात बसूनच नमन करण्यात आयुष्य घालवलेली माणसं आहेत. असं ऐकतोय मी की दर्शनाचा पास काढल्यानंतर एक लाडू फ्री ऑफ कॉस्ट मिळतो आणि मीडियम साईज ते मोठा साईज, मीडियम साईजचा आज दोन हजार चोवीसची प्राईस सांगतोय मी, पन्नास रुपयाला तो लाडू विकला जातो आणि मोठा जर असेल सातशे पन्नास ग्रॅमचा तर तो दोनशे रुपयाला लाडू विकला जातो. त्यानंतर तिथे श्रीमंत गरीब अशा काही दर्शनाच्या रांगा आहेत हे ऐकतोय मी आणि मग ह्याच गोष्टी मनाला खटकतात आणि त्याचमुळं तिथं जाणं आजही झालं नाही. असो तो भाग आला एकदा, पण मन सश्रद्ध ठेवत त्या बालाजीच्या दरबारात जर अशा घटना घडत असतील आणि हिंदू आस्थेला जर तडा जात असेल आणि तिथं जर बेजबाबदार माणसांची नेमणूक होत असेल, नॉन हिंदूज, किंवा मग तो प्रसाद जिथं बनवला जातो तिथे जर काही हायजेनिक वातावरण नसेल, वापरले जाणारे पदार्थांमधनं जर कोणी काही अशी मलाई खात असेल, म्हणजे साजूक तूप वापरलं असं कागदोपत्री दाखवायचं आणि दोनशे तीनशे रुपयाचं किलो तूप मिळतं बाजारात डुप्लिकेट, ते वापरून मग त्याच्यामध्ये जनावरांची चरबी असली तरी काही आम्हाला देणं घेणं नाही, कारण हिंदू धर्माविषयी तिथं काम करणाऱ्यांना आस्था असलेली मंडळीच जर नसतील तर मग हे असंच घडत राहणार. खेद वाटतो हे सगळं ऐकल्यावर. आणि मग ह्याच्यावरनं तर्क वितर्क, अनेक लोकांचे रिमार्क्स, अनेक लोकांचे सोशल मीडियावरती ह्या गोष्टींना पण उधाण आलंय. वास्तविक पाहता जी माणसं हे घडल्यानंतर त्या पदावर आहेत की जे आदेशित करू शकतात की ह्याच्यामध्ये कडक चौकशी झाली पाहिजे, त्या लोकांनी कदाचित आदेश दिले पण असतील, पण काही लोकांना तसे आदेश दिले म्हणजे ह्या गोष्टीचा खूप मोठा बाऊ हिंदू लोक करतात अशीही आवाई ठोकणारी काही मंडळी दिसून येत आहे. त्या सगळ्यांना सांगावंसं वाटतं की जेव्हा एखाद्या धार्मिक आस्था दुखावली जाते तेव्हा त्याचे पडसाद उमटतातच. नशीब की आजही हिंदू इतर धर्मियांप्रमाणे खूप मोठा आकांडतांडव करत नाहीये. आस्थेला तर तडा गेलाय, भावना दुखावल्या गेल्यात. वर्षानुवर्ष या तिरुपतीचा बालाजीचा प्रसाद एक व्यक्ती जाऊन आला तर तो दहा लोकांसाठी प्रसाद घेऊन येतो, अशी ही हिंदूंची आस्था आहे. बालाजीला जाऊन आलेल्या व्यक्तीच्या आजही काही लोक चरणाला स्पर्श करून पाया पडतात. का तर बाबा आम्ही नाही जाऊ शकलो, तू जाऊन आलायस, तुझ्यात आम्ही बालाजी बघतो. इतकी सद्भावना ठेवत हा हिंदू समाज जर जगत असेल आणि त्याच्याच आस्थेला जर असा तडा जात असेल तर त्याच्यातनं थोडा तरी असा पडसाद उमटणार का? अगदीच सगळ्या हिंदूंनी सगळंच अगदी निमूटपणे सहन करायची लोकांना सवय लागली आहे, पण आता तसं होणे नाही. म्हणूनच हा एक छोटासा व्हिडिओ जे कोणी त्या अधिकारी पदावर आहेत त्यांना कळकळीची विनंती सगळ्या समस्त हिंदू बांधवांकडनं, हिंदू भगिनींकडनं की ही आस्था आमची दुखावली गेली आहे, त्याची कृपा करून कुणीही टिंगलटवाळी उडवू नका, अन्यथा झोपलेल्या ज्वालामुखीचा स्फोट केव्हाही होऊ शकतो. ह्याच्यातून मग कोण कोण होरपळलं जाईल काही सांगता येत नसतं. म्हणूनच जी काही आस्था आमची दुखावली गेली आहे त्याच्यामध्ये जर काही नीट करता येत असेल तर ते नक्की व्हावं. आणि इथून पुढं तरी या मंदिराचा कारभार नॉन हिंदूंच्या ताब्यात जो गेलेला असेल तो पुन्हा हिंदूंच्या ताब्यात येण्यासाठी प्रत्येक हिंदूंनी झटलं पाहिजे.
जो काही वर्शिप ॲक्ट किंवा टेम्पल्स एन्डोमेंट ॲक्ट हा जो काही आता बदल आपल्याला करायचा आहे त्याच्यासाठी प्रत्येकाने थोडासा आपापल्या लोकप्रतिनिधींवर दबाव आणला पाहिजे. धार्मिक जागरूकतानं टिंगल टवाळीचा जर विषय करून ठेवला असेल तुम्ही तर मग आस्था दुखावल्यानंतर सुद्धा बोंब मारू नका असं मी आमच्या हिंदू बंधू भगिनींना पण सांगेन. तथापि ज्या ठिकाणी आपलं धार्मिकता आहे, ज्या ठिकाणी आपल्या या धार्मिक भावनांना ठेच पोहोचते आणि ती जर ठेच पोहोचताना जर तुमच्या धर्माच्या व्यतिरिक्त काही व्यक्ती जर जबाबदार असतील तर त्यांना तिथनं हटवलं गेलं पाहिजे ना. मग त्यासाठी तुम्ही आम्ही आवाज उठवला तरच काहीतरी होऊ शकतं. या तिरुपतीसारख्या देवस्थानात लाखो लोक तिथे दरवर्षी येतात, लाखो लोकांची आस्था आहे आणि बाराशे कोटीचा टर्नओव्हर असलेल्या मंदिरात मी कधीकधी टी व्हीवर बघतो, कधीकधी त्यांचे बातम्या मी ऐकतो आणि आमचे जाऊन आलेल्या मित्र लोकांकडनं आम्ही ऐकतो की जो मध्यम वर्ग तिथे दर्शनाला जातो तो ज्या रांगेतनं पुढे पुढे सरकत असतो त्याच्यावरती या बाराशे कोटी टर्नओव्हर असलेल्या मंदिरच्या समितीला शेडसुद्धा करता येत नाहीये. हॉस्पिटल्स चालवली जातात वगैरे वगैरे ऐकतोय, खूप स समाजसेवा केली जाते. अरे पण जिथं दर्शनाला लोक येतात तिथं सगळ्या मूलभूत सुविधा तरी पुरवा. तिथं जो काही प्रसाद देत आहे त्याच्यामध्ये जर असं होत असेल, एखाद्या माशाची चरबी, सुवरची चरबी, मोठ्या जनावरांची चरबी जर ते मिक्स करून ते उकळून जर तेल बनत असेल, तूप बनत असेल आणि ते जर लाडूमध्ये वापरत असाल तर मग किती तुम्ही हिंदू लोकांच्या धार्मिक आस्थेचा रोज खून करताय. हे सतत घडत आलंय इथून पूर्वी, पण आता इथून पुढे घडणार नाही याच्यासाठी तुम्ही आम्ही काय करू शकतो ते नक्कीच केलं पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट बदललं गेलं असं ऐकतो, तिथे तूप सप्लाय करणारे आता बदलले आहेत. अरे पण जे बदलली गेलेली लोकं आहेत त्याच्यावरती कंट्रोलिंग अथॉरिटी कोणी आहे का? फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटची माणसं तिथे येणारे तुपाचे डबे रोज इमानदारी चेक करतात का? इमानदारी अंडरलाईन. ह्या सगळ्या गोष्टींची जर काळजी घेतली तरच एक हायजेनिक प्रसाद, ज्याच्यामध्ये खूप मोठी भक्तिभावाने तो व्यक्ती तो प्रसाद खरेदी करत असतो. कित्येक गरीब लोक केवळ त्या प्रसाद खरेदी करण्यासाठी पै पै वाचवून येताना पाच दहा लाडू आपल्या समाजातील लोकांना वाटण्यासाठी घेऊन येतात. कदाचित त्याची ती ऐपतसुद्धा नसते पाचशे रुपये खर्च करण्याची, पण तो शेजार पाजाऱ्यांना तिरुपती बालाजीचा प्रसाद आपण जाऊन आल्यावर मिळावा या सदहेतूने तो परचेस करतो. आणि जर त्याच्या या भावभावनांचा जर चक्काचुराडा तुम्ही करत असाल तर मग काय बोलावं? चला, आशा करूयात इथून पुढं कोणत्याही देवस्थानामध्ये असे प्रकार घडले नाही पाहिजेत आणि लवकरात लवकर हा ॲक्ट काहीतरी बदलला पाहिजे. हिंदूंची मंदिरे हिंदूंच्या ताब्यात आली पाहिजेत. हिंदूंच्या मंदिरातलं धन, तिथे जमा होणारा पैसा हा या धर्मासाठी वापरला पाहिजे. त्याच्यातली जी काय गंगाजळी जाते इतर धर्मियांच्या सबसिडी करता, ते ताबडतोब बंद झालं पाहिजे. अशा बऱ्याच घटना गेल्या साठ वर्षात असे काही कायदे करून ठेवलेत की ते कायदे बदलल्याशिवाय तुम्हाला तडकाफडकी कोणताही बदल करता येत नाही. आणि कायदे बदलायचे असतील तर तुम्हाला बहुमत लागतं. या साध्या साध्या गोष्टी आपल्या जनतेला समजत नाहीत आणि नको ते गोष्टी आपली जनता करत असते, नको त्याच्या मागं धावत असते. त्याचे परिणाम मात्र सामान्य जनतेला भोगावे लागतात. चला, देश वाचवायचा आहे तर थोडं धर्माकडं पण लक्ष देऊयात. धर्म वाचवायचा असेल तर जिथे आपण आस्थेने डोकं टेकवतो ते प्रत्येक मंदिर, तिथं काय चालतं या गोष्टींची सुद्धा शहानिशा करूयात आणि मंदिरं, धर्म आणि देश नक्की आपण सगळे मिळून वाचवूयात. जय हिंद, जय भारत.